आता या कर्मचाऱ्यांना पेन्शन आणि ग्रॅच्युइटीचा मिळणार नाही लाभ. जाणून घ्या संपूर्ण माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. केंद्र सरकारने नुकतेच आपल्या कर्मचाऱ्यांसाठी नवीन पेन्शन नियमांमध्ये महत्त्वाचे बदल केले आहेत. अलीकडील बदलांनुसार सेवाकाळात कर्मचारी गंभीर गुन्हा किंवा निष्काळजीपणासाठी दोषी आढळल्यास निवृत्तीनंतर निवृत्तीवेतन आणि ग्रॅच्युइटी बंद केली जाऊ शकते. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी हे नवीन नियम आहेत. नवीन नियमांचा परिचय. केंद्र सरकारने केंद्रीय नागरी सेवा नियम दोन हजार एकवीसचे नवीन नियम लागू केले आहेत. त्यात म्हटले आहे की एखादा कर्मचारी त्याच्या सेवेच्या कालावधीत कोणताही गंभीर गुन्हा किंवा निष्काळजीपणासाठी दोषी आढळल्यास त्याची ग्रॅच्युइटी आणि पेन्शन थांबवली जाऊ शकते. हा नियम म्हणजे केंद्रीय कर्मचारी आणि नियमांचे पालन करतात आणि त्यांच्या कामाच्या ठिकाणी सावधगिरी बाळगतात असा कडक इशारा आहे. या नियमानुसार अशा कर्मचाऱ्यांची माहिती सेवानिवृत्तीनंतरही ठराविक अधिकाऱ्यांना, जसे की राष्ट्रपती, ज्यांच्याकडे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्याचे अधिकार आहेत, त्यांना देण्यात येणार आहेत. याशिवाय विभागीय किंवा न्यायालयीन प्रकरणातही हा नियम लागू होऊ शकतो.